सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
आणि थोडासा एक अर्धा तास वेळ होता आणि म्हणून या विभागातल्या दमानी नगर, निराळे वस्ती, देगाव परिसर या विभागातल्या ना आपल्या नागरिकांच्या करता म्हणून पवार साहेबांची सभा इथं ठेवली. आज ते इथं आले, मी त्यांचा आभारी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राजकारणामध्ये मी सुरुवातीच्या काळामध्ये मला शरद पवारांनी आणलं हे सगळ्यांना माहिती आहे, परत परत सांगण्याची गरज नाही. आणि इथपर्यंत आता येऊन पोचल्यानंतर या शेवटच्या निवडणुकीला देखील शरद पवारांचा आशीर्वाद लाभला पाहिजे आणि आज ती संधी मी सोडायची नाही असं ठरवलं. आणि ह्या दमानी कॉम्प्लेक्समध्ये सकाळी लोकांना त्रास होतो येण्याचा, मला याची कल्पना आहे, परंतु जेवढी पाच दहा पंधरा मिनिटं आपल्याशी संवाद साधता येईल ते मला त्याची गरज होती आणि म्हणून ह्या पहिल्या सभेमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शरदरावजी आज आपल्या देशाचे नेते आहेत, आपल्या सगळ्यांचे नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस ही पूर्वी एक होती, नंतर एकत्रित झाली, परत आम्ही निघालो फुटून आणि गेल्या जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून आम्ही एकत्रित काम करतो आहोत. आणि या देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ही लोकांच्या कल्याणाकरता म्हणून, लोकांच्या भवितव्याकरता म्हणून, शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता म्हणून सातत्यानं प्रयत्नशील आम्ही आहोत. विशेषतः शरदरावजी देशाचे शेतकी मंत्री असताना मी कालच मोहोळच्या सभेमध्ये राजन पाटलांनी ठरवलेली सभा त्या ठिकाणी म्हणालो होतो की शरदरावजी जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा या देशामध्ये तांदूळ आणि गहू याचं उत्पादन वाढवावं म्हणून भारत सरकारवर त्यांनी प्रेशर आणलं आणि गव्हाला दर क्विंटलला दोनशे रुपये भाव वाढवून दिला आणि तितक्याच प्रतीचा भाव तांदळाला त्यांनी वाढवून दिला आणि त्यामुळं या देशामध्ये तांदूळ आणि गव्हाचं एवढं उत्पादन झालं की आम्ही या देशातून गहू आणि तांदूळ निर्यात करायला लागलो, पण आज मात्र उलट स्थिती झालेली आहे. आज गहू आम्हाला आयात करावा लागतो, ही परिस्थिती या देशामध्ये झालेली आहे. एक जाणकार नेता सत्तेवर असल्यानंतर शेतकऱ्यांना एकीकडे भाव देणं आणि दुसरीकडे ग्राहकांना देखील योग्य तऱ्हेची सवलत देणं अशा प्रकारची भूमिका घेऊन शरदरावजींनी देशामध्ये काम केलं. आणि इतकंच नाही तर हा देश सेक्युलर राहिला पाहिजे, हा देश सर्वधर्म समभावाचा राहिला पाहिजे, म्हणून बऱ्याच वेळेस त्यांनी प्रामुख्याने ही भूमिका घेतली की अनेक वादविवाद आणि तंटा झाले तरी पण त्यांनी निर्णय हा घेतला की या देशाला जर तारायचं असेल तर भारतीय घटना जी सेक्युलर आहे त्याप्रमाणे आपण राहिलं पाहिजे आणि आपला देश पुढे नेला पाहिजे, अशा प्रकारची त्यांनी भूमिका घेतली. आज आपल्या इथे तीन उमेदवार आहेत प्रामुख्यानं. एक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, ते श्री जय सिद्धेश्वर स्वामीजी आहेत. दुसरे आहेत प्रकाश आंबेडकर म्हणून आहेत, ते बीजेपीचे आहेत जय सिद्धेश्वर स्वामी, आणि प्रकाश आंबेडकर हे वंचित समाज वंचित आघाडीचे आहेत. आणि ह्या वंचित आघाडी बरोबर त्यांच्याबरोबर एम I am हा पक्ष आहे. एम I am आणि सेक्युलरिझम हे दोन्ही काही एकत्रित कधी जाऊ शकत नाही आहे. आणि म्हणून आपल्या पुढं आपण सर्वधर्म समभावाचा स्वीकार करणार की धर्माच्या आणि जातीच्या नावावर राज्य चालवण्याकरता स्वीकार करणार, अशा प्रकारची आपल्या पुढे एक आहुती आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की या सोलापूरमध्ये आमचे चार हुतात्मे जे सर्वधर्म समभावाचे होते, हिंदू, मुस्लिम, मराठा, लिंगायत असे हे आमचे चार हुतात्मे, त्यांनी कधी आपल्या धर्माचा आणि जातीचा विचार केला नाही, पण देशाच्या स्वातंत्र्यामध्ये लोटून दिलं आणि देश स्वतंत्र झाला. तो हा सोलापूर आमचा मतदारसंघ आहे. मी जास्त बोलत नाही, पण मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की आपण, मी अनेक वेळेस निवडणुका लढवल्या, पण आपण जातीय शक्तीला कधी वाव दिला नाही, धार्मिक शक्तीला कधी वाव दिला नाही. मी शरदरावांच्या आशीर्वादानं, शुभेच्छेने या मतदारसंघात जो चिकटून राहिलो तो ह्या शेवटच्या निवडणुकीपर्यंत चिकटून राहिलो, बदलला नाही मतदारसंघ कधी. तर अनेक लोक बदलतात आणि म्हणून शरदरावांच्या त्या दूरदृष्टीमुळं एक चांगलं काम मी या ठिकाणी करू शकलो. आज ते आले, आपल्याला त्यांना फॉर्म भरायला जावायचं आहे म्हणून थोडक्यात आपल्याला ही सभा आपल्याला मी आवर्ती घेतो आणि मी त्यांना विनंती करतो की आपल्या पुढे भाषण करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.